नमस्कार मंडळी कसे आहात तुम्ही छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात गहरा मोठ्या आवडीने पाहिले जातात त्यात काही मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतात तर काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेतात मालिकांमधील पात्र ही प्रेक्षकांची आवडती बनतात अशीच एक छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने गेले महिनाभर पहिला क्रमांक मिळवला होता मात्र आता मालिकेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे मालिकेतील एका अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकलाय लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली मालिके सध्या कला आणि आदित्य यांच्यात दुरावा दाखवण्यात येतोय पुन्हा एकदा कलावर आरोप केले जातात आणि ती सगळ्यांना सडेतोर उत्तर देते मात्र असं असलं तरी कलावरची संकट कमी व्हायचं नाव घेत नाही दुसरीकडे सरोज आदित्यला कलापासून वेगळं होण्यासाठी सांगते मात्र आता मालिकेत एका नवा चेहरा दिसतोय हा नवीन चेहरा सरोजचा आहे आदित्य चांदेकरची आई म्हणजे कलाच्या सासूच्या भूमिकेत आता वेगळी अभिनेत्री दिसते लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील यापूर्वी सरोजच्या भूमिकेत मंजुषा गोडसे दिसत होत्या मात्र आता त्यांच्या जागी नवीन अभिनेत्री दिसत आहे मंजूषा यांनी मालिकेला रामराम ठोकला आहे गेल्या चार महिन्यात तीन कलाकारांनी ही मालिका सोडली यापूर्वी मालिकेत राहुल म्हणजेच अभिनेता धुव दातारने मालिका सोडली होती तर त्यानंतर कलाची बहीण नैना म्हणजे अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने ही मालिकेला रामराम ठोकला होता आता या मालिकेतील तिसऱ्या कलाकाराने मालिकेचा निरोप घेतलाय मंजूषा यांच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीची वर्णी लागली आहे